काय झालं, येऊन थांबला आता इथं. बघत ड्रायव्हरची भेट गाठ घेऊ. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलमध्ये. मी शुभम इंगळे मनापूर्वक स्वागत करीत आहे. तर सकाळ सकाळी बगळा झाला तयार लोहगावमधून. तर आपण साताऱ्याहून पोहोचवलात लोहगावमध्ये कालच. कालचा ब्लॉग बघितला नसेल, शेवटचा बघून घ्या. लास्ट ब्लॉगमध्ये खूप धमाल झालेली आहे. तो गाइस, आज का दिन ऐसा है कि सुबह सुबह हमारे हाथ में लगा है थोडासा खिळा लागला, विषय झाला गंभीर, त्यामुळं निघालो आता दवाखान्यात. हंबीरराव हंबीर, चलो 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 जाते हैं.
हेडफोन वापस कोणी आणले?
तुम्ही आणलेले.
हम्म?
कोणाला कंबर पटा लावलाय? अचानकच निघालात आम्ही परत लोहगाव स्वारगेट. बॅग राहिली होती द्यायची बॅग. चला मग जाऊया आता. दोघं जण जायला अर्ध्या वाटात गाडीवर, आता इथून जायचं. भलती गरमी झाली रे बापा. एसी बिना एसीचा फरक कळतो लगेच. काय झालं, येऊन थांबला आता इथं. बघत ड्रायव्हरची भेट गाठ घेऊ. कुणकडे जातो हे? भूक लागली काय गेला.
चिकटप मारावं तिथं जाऊन आता. फुल परेशान. अशा प्रकारे आता पॅक करीत आहेत पार्सलच. अवघड झालं खूप. एकशे वीस एकशे पन्नास रुपये खर्च करून पाठवले काय आता बघूत काय होतंय. चला, दोन घंटे वाट बघितली, त्याच्यानंतर फळ भेटलं तीस रुपये एकशे. तीन दिवस झालं सारखं एस टीनं पी एम टीनं फिरायला तर आपण दोन तीन दिवस झालं. तर आज पायदल तर गादीवाले तिकडे झालेत आपण. चला मग जाऊया, रस्त्यानं आहोत. आणि विशेषतः काय काम नाही, बसल्या बसल्या बोर व्हायले घरी, त्यामुळे निघालो पप्पा मी पप्पाला करायची कठीण. तर चला मग जाऊया, येऊया फिरून थोडस, परत येणं होणार नाही इकडं आता, लय लांब आहे. चला मग जाऊया. आता येत नाही तिकडं, शेवट आहे. तुम्ही त्यामुळेच म्हणाले इकडे, तुम्ही तिकडे आले आम्ही इकडे खायला यावं. चला तर निघाला आता घरी, थोड्या वेळ बसले नंतर तीन चार घंटे थोड्या वेळ खायचं. चला मग जाऊया आता, नीट थेट जायचं आपल्याला घरी, जेवण करायचं आणि झोपी जायचं. मोबाईलला ग्लास टाकायचा होता पण काय टाइम नाही भेटला. थांबा थांबा जाऊ जाऊ बोलत बोलत गप्पा रमल्या. ठोकीन कोणी पलकाड्या साईडला जावं लागेल.